नमस्कार, हे बनवलेलं आहे कडधान्याचं मोड आलेलं salad बनवलं एकदम मस्त सोप्या पद्धतीने प्रोटीनयुक्त. पाहू शकता मस्त बनलेलं आहे, झटपट बनते आणि आहारात शक्यतो घ्यायला हवं प्रत्येकाने मोडाचे धान्य. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. हे एक एक वाटी सर्व कडधान्य घेतलेले आहेत. मूग, हरभरा, मका आणि मटकी असे मोड आलेले एक एक वाटी धान्य घेतले. हे कच्चं खायला जात नाही कधी कधी, म्हणून थोडंसं वाफून घेतलंय मी, जास्त नाही, थोडंसंच भाजून घेतलंय. तुम्हाला जर हवा नसेल तर तेल तुम्ही स्किप करू शकता, तेल नाही वापरलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. तुम्हाला जर नसेल तेल खायचं तर बिना तेलाचंच गरम करायचं आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे त्याचे टेस्ट चांगली लागते खाताना, कच्चं जात नाही शक्यतो खायला. असं थोडंसं मीठ घालायचं आणि लगेच काढून घ्यायचं, बिलकुल जास्त भाजायचं नाही. तर मका टाकायची. मका आपली कणसाचे कॉर्न काढलेले आहेत, वाळलेली नाही. त्याला पण थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं तेल. अशाच छान छान recipe साठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. माझे जर recipe आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि तुम्हाला जर recipe आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. हे कॉर्न पण काढून घ्यायचे झालेले आहेत आता. तर मूग भाजायचे, मस्त मोड आले. मोड कशा पद्धतीने आणायचे याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे आपल्या घरच्या घरीच. थोडंसं मीठ घालायचे. ह्या कडधान्यामध्ये भरपूर प्रोटीन असतात, त्यामुळे सर्वांनी मोड आलेले धान्य खायला हवेत. काढून घ्यायचेत मूग. आता मटकी राहिली आपली, मटकी भाजून घ्यायची.
तुम्हाला हवं असेल तर कच्च्याच धान्याचे बनवू शकता salad. मटकी पण झाली भाजून, काढून घ्यायची. थोडंसं चिमूटभर मीठ घालून. आता हे सर्व कडधान्य भाजून झालेले आहेत. आता आपण salad बनवायला घेऊया. हे घेतले गाजर, काकडी, कोथिंबीर, कोबी, चाट मसाला, थोडीशी मिरची पावडर, कॉर्न, मूग आणि मटकी आणि हरभरा आणि थोडंसं लिंबू. हरभरा टाकलाय, मटकी, कॉर्न, तर मूग टाकायचे. अशा पद्धतीने बनवा, सर्वांना आवडेल. कांदा घालायचा आहे, कोबी तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. गाजर आणि काकडी, हिरवी काकडी, कोथिंबीर, चाट मसाला. चाट मसाला आवडत नसेल तर नाही वापरला तरी चालेल. थोडीशी मिरची पावडर आणि लिंबू टाकायचे. तुम्हाला आवडत असेल तर मध घालू शकता किंवा क्रीम वापरू शकता. थोडंसंच मीठ घातलंय. पहिलं आपण कडधान्य भाजताना त्यावर थोडं थोडं वापरलं होतं, त्यामुळे थोडंसंच मीठ घातलंय.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. वा, काय मस्त दिसतंय, खूप छान बनलंय आणि एकदम झटपट बनतंय आणि प्रोटीनयुक्त आहे, त्यामुळे नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की व्हिडिओ कसा वाटला. मस्त छान मिक्स झालंय, आता तयार आहे आपले हे salad कडधान्याचं. वा, मोड आलेल्या कडधान्याचं salad सर्व करायला तयार आहे. मस्त दिसतंय. तयार आहे आपले हे मोड आलेल्या कडधान्याचं salad. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका recipe मध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून recipe बनवून खात राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.